घनसावंगी तालुक्याचे लाडके नेते सतीश घाटगे यांनी सहकुटुंब ऊसतोड कामगारांसोबत साजरी केली दिवाळी. समृद्धी साखर कारखान्याचे चेअरमन सतीश घाटगे पाटील व त्यांच्या कुटुंबांनी मच्छिंद्रनाथ चिंचोली येथे स्थलांतरित ऊसतोड कामगारांसोबत यंदाची दिवाळी साजरी केली. समृद्धी साखर कारखान्याचे चेअरमन सतीश घाटगे यांच्यासह त्यांच्या पत्नी वैशालीताई घाटगे, मुलगी जान्हवी घाटगे यांनी ऊसाच्या फडावर जाऊन ऊसतोड कामगार व त्यांच्या कुटुंबातील मुलांना नवीन कपडे, फराळ आणि मिठाई वाटून त्यांच्या आयुष्यात दिवाळीचा गोडवा भरण्याचा एक प्रयत्न केला. सतीश घाटगे यांचे कुटुंब फडावर आल्यानंतर ऊसतोड कामगार कुटुंब भारावून गेले. मुलांच्या हातात नवीन कपडे पडल्यावर त्यांच्या चेहऱ्यावर मोठा आनंद झळकला. हे चित्र सगळ्यांना कष्टकरी कुटुंबाचे श्रम आणि माणुसकीची जाणीव करून देणारा होता. साखर कारखान्याचा गाळप होणाऱ्या प्रत्येक ऊसामागे आणि त्यातून बाहेर पडणाऱ्या साखरेच्या प्रत्येक कणात या कष्टकरी वर्गाची मेहनत असते. ऊसतोड कामगारांच्या श्रमाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा छोटासा प्रयत्न मी व माझ्या कुटुंबाने त्यांच्यासोबत दिवाळी साजरी करून केला. सतीश घाटगे, चेअरमन, समृद्धी साखर कारखाना. S T Marathi news Maharashtra, संपादक संतोष तडपे.
या पुढे या.
नाही दीदी, एकच द्यायचं दीदी.
थांबा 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 थांबा, ते काढू नका.
इकडे तुझे पोरं कुठे?
नाही, आम्ही पण आमचं काय फक्त बाकी म्हणते ते नाही म्हणते आपण.
दुसरं काय नाव आहे? काय नाव तो?
ये इकडे.
ए अंजनाबाई,
सगळ्या या पाठीमागून उभ्या राहा सगळे, इकडे अलीकडून.
अंजनाबाई इकडे.
चला चला, पुढचं नाव आता.
अलकाबाई.
हा.
अलकाबाई, पुढचं नाव काय? अलकाबाई. अलकाबाई, अलकाबाई कोण आहे? अलकाबाई.
आता एक काम करा, हे सगळे नाव पाच सगळे वाटून देता.
लताबाई कुठे? लताबाई. अलकाबाई.
थांबा.
काय झालं ते जे झालं ते होते ना. ते बॉक्स एक.
फराळाचा बॉक्स देतो. हा, दे, दे, घ्या तो दे.